आम्ही गेल्या चार डिसेंबरपासून संपात आहोत. आमचा सतरा अठरा डिसेंबरला जा नागपूरला अधिवेशनावर जोरदार मोर्चा झाला. त्या मोर्चाला सुद्धा सरकारने काही दाद दिली नाही आणि तिथे आम्हाला भेट दिली, भेट देण्याची वेळ दिली. तिथेही स शासनाने आम्हाला भेट दिली नाही. त्यांनी सांगितलं मुंबईला आम्ही वेळ देतो. मुंबईला त्यांनी सत्तावीस तारीख आम्हाला दिली. सत्तावीस तारखेला सुद्धा त्यांनी आम्हाला तारीख वेळ देऊन सुद्धा त्यांनी आम आमची भेट घेतली नाही. आता आमचा म मुंबईला मोर्चा आझाद मैदानावर चालू होता. ते तिथे आम्हाला निरोप आला की शिष्टमंडळ पाठवून द्या. शिष्टमंडळ गेलं, दोन तास चर्चा झाली. दोन तास चर्चेमध्ये आमचा कुठलाही उल्लेख मुख्यमंत्र्यांनी केलेला नाही. त्यांनी आमचा मागण्या झुटकाळून लावल्या. तरी या शासनाचा धिक्कार असो. या शासनाला आम्ही आम्ही जुमानत नाही आणि आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही हजर होणार नाही. तोपर्यंत आमचा संप चालूच राहील. जोपर्यंत शासन शासन जर रात्रीतनं सरकार बदलू शकतं तर आम्ही पण अंगणवाडी सेविका आहेत, आम्ही सुद्धा शासनाला दडपशाही करू शकतो, शासनाला पाडू शकतो. हे शासनाला लक्षात यावं. गिरीश महाजनांनी अधिवेशनात जो अंगणवाडी सेविकांचा धिक्कार केला आणि जे वक्तव्य केलं त्या गिरीश महाजनांचा आम्ही धिक्कार केलेला आहे. त्यांच्या घरावर आम्ही घेराव घातला, त्यांनी आमची भेट घेतली नाही, त्यांचा आम्ही धिक्कार केलेला आहे. आणि कुठल्या तोंडाने ते आमच्याशी माझ्या मैदा मैदानावर चर्चा करणार करण्यास आले हे मला त्यांचं वागणं क कुठेच समजत नाहीये. गिरीश महाजन हे चांगले मंत्री आहेत. मंत्री या नात्याला त्यांना मंत्री आहे पदाला त्यांना वागणं शोभत नाही. त्यांचा धिक्कार आहे आणि आम्ही त्यांना त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही.
एवढंच म्हणणं आहे सरकारला की बेरोजगारी इतक्या प्रमाणात वाढलेली आहे की आज माझं double M A M S W होऊन सुद्धा मी मदतनीस पदावरती काम करत आहे. का तर काही नसल्यापेक्षा, घरी राहण्यापेक्षा एक आपण हे काम केलं पाहिजे. आणि याचा अर्थ असा नाही की अंगणवाडी अंगणवाडी म्हटलं म्हणजे सर्वप्रथम बालक हा अंगणवाडीत जातो, त्याचा अर्थ असा की ही प्रथम शाळा आणि प्रथम शिक्षक हा अंगणवाडीतला सेविका आणि मदतनीस असंच धरला जाईल. आणि आमचं फक्त एवढं म्हणणं आहे, आम्हाला म्हणतात की जसं तुम्हाला आम्ही जेव्हा तुम्ही जॉईन झाले तेव्हा तुम्हाला साडेपाच हजार रुपये दिलेले होते आणि तुम्ही एक वर्षापर्यंत संपात सहभागी होऊ शकत नाही, तर आम्ही संपामध्ये सहभागी होऊ, आम्हाला माहिती आहे आमचं मानधन काय होतं. पण मग आता जर कधी भविष्याच्या ह्याच्याने दृष्टीने भरपूर असं म्हणजे महागाई वाढते किंवा काय वाढते, त्या दृष्टीने साडेपाच हजार कुठेही लागत नाही आहे. आणि जर कधी आमचं मानधन वाढत असेल, त्याला वेतन म्हणून असं जर कधी दर्जा मिळत असेल तर आम्ही सुद्धा संपामध्ये सहभागी आहे.
आजपर्यंत मी पदवीधर पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं आहे माझं आजपर्यंत, पण बाहेर कुठेही मला नोकरीची सुखसुविधा उपलब्ध झाल्या नसल्यामुळे मी या नोकरीचा अवलंब अव- स्वीकारली. कारण की त्या आता त्या पा- महिन्यापासून एक महिन्यापासून अंगणवाडी सेविकांचा संप संप सुरू आहे. त्यात आम्ही त्या संपामध्ये सहभागी आहोत. पण तीन जानेवारी दोन हजार चोवीस आम्हाला त्या दिवशी नोटीस मिळाली की तुम्ही पूर्वसूचना न देता तुम्हाला कामावरून काढ काढावं लागेल. त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की तुम्ही ज्यावेळेस जॉईन झाल्यात त्यावेळेस तुम्हाला मानधन माहिती होतं की तुम्हाला पाच साडेपाच हजार रुपये मानधन आहे, तरी तुम्ही नोकरी का स्वीकारली? तर त्याचं कारण असं की बाहेर बेरोजगारी असल्यामुळे काही नसल्यापेक्षा हे बरं, पण भविष्याच्या दृष्टीने की आज ब खूप काही खूप क्षेत्रामध्ये भरपूर सारा पगार आहे, पण तरी शिक्षण नसल्यामुळे शिक्षण असूनही आम्हाला पगार मिळत नाही, मानधन प- पगार मिळत नाही व बेरो बेरोजगार आहो आम्ही. त्यामुळे आम्ही या ही, ही नोकरी स्वीकारली.
नोकरीचा स्वीकार केला.
आणि दुसरं असं की की आमच्यामध्ये आमच्यामध्ये की नवीन सेविकरी नवीन सेविका आणि नवीन मदत जुन्या सेविका आणि नवीन मदतनीस यांच्यामध्ये फूट पाडण्याचं काम सुरू आहे. कारण की ते आम्हाला घाबरून सन किंवा फोन करून सन सांगत आहेत की तुम्ही जर नाही जॉईन म्हणजे नाही सुरू केली अंगणवाडी तर तुमच्यावर कारवाई केली जाईल.